नरेंद्राचार्य महाराज भक्त सेवा मंडळतर्फे भव्य शोभायात्रा ठरली लक्षवेधी. कोल्हापूर जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज भक्त सेवा मंडळ कोल्हापूर यांच्या वतीनं हिंदू नववर्षानिमित्त शहरात भव्य कलात्मक शोभायात्रा काढण्यात आली. अत्यंत शिस्तबद्ध आणि कलात्मकरित्या निघालेल्या या शोभायात्रेतील विविध प्रबोधनपर फलकांनी आणि विविध देखावे यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. जिल्ह्यातील बारा तालुक्यातील भक्तगण यामध्ये सहभागी झाले होते. ही शोभायात्रा प्रायव्हेट हायस्कूल इथून सुरू होऊन मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, लुगडीओळ, बिंदू चौक, परत प्रायव्हेट हायस्कूल येथे विसर्जित झाली. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने भाविक भक्तगण आणि इतर लोक सहभागी झाले होते. या शोभायात्रा मिरवणुकीमध्ये मोटरसायकलधारक, निशाणधारी महिला, पुरुष, ढोल पथक, कलशधारी महिला, श्रीराम पंचायतन, प्रभू प्रभू रामचंद्र यांची मूर्ती, नऊ फुटी बजरंगी, तोफेचा देखावा, मावळ्यांची वेशभूषा, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती शंभूराजे महाराज, झाशीची राणी, भजनी मंडळ, संत महंत यांच्या वेशभूषा सर्वांच्या लक्षवेधी ठरल्या. परमपूज्य स्वामीजींची पालखी, अखिल भारतीय हिंदू संग्राम सेना, सुरक्षिततेची सेवा, परमपूज्य माऊलींचा रथ रथभक्त मंडळी, महिला आणि पुरुष आदींचा सहभाग होता. मिरवणूक दरम्यान सर्वांना प्रसाद, पाणी वाटप करण्यासह स्वच्छता सेवाही नाणीज भक्तगणांनी मनापासून केली. गत महिनाभर यांच्या यशस्वी नियोजनासाठी अध्यक्ष कृष्णात माळीसह प्रणाली पाटील, एम आर पाटील, मधुकर बाबर, दिलीप कोळी, विजय धनावडे, कोणेसाहेब, अमोल पाटील, अमित लाड, विजय पाटील, माधुरी मुळे, मनीषा मगदूम, लक्ष्मण पुणेकर यांच्यासह जिल्हा तालुका पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेतले.